हायवेवर गाडी चालवताय? मग आता तुमचा मोबाईलच तुमचा सेफ्टी गार्ड होणार आहे. N H A आयने Reliance Jio हात मिळवणी करून एक खास mobile based safety alert system सुरू केली आहे. या सिस्टीममुळे जिओच्या पन्नास कोटींहून जास्त युजर्सना अपघात प्रवण स्पॉट्स, धुके, प्राण्यांची हालचाल, अचानक वळण अशा धोक्यांची आगाऊ चेतावणी थेट मोबाईलवर मिळणार आहे. एस एम एस, व्हॉट्सअप आणि हाय प्रायोरिटी कॉल्सद्वारे अलर्टसुद्धा येतील. यात सगळ्यात मस्त गोष्ट म्हणजे ही सिस्टीम जिओच्या फोर जी फाय जी नेटवर्कवरच चालते. त्यामुळे हायवेवर कुठलाच नवीन हार्डवेअर बसवण्याची गरज नाही. तुम्ही महामार्गावर जिथे असाल त्या लोकेशननुसार Alert तुमच्या फोनवर पोहोचतो. हा प्रोजेक्ट सुरुवातीला काही हायवेजवर पायलट म्हणून सुरू होतोय आणि यशस्वी झाल्यानंतर देशभर लागू होणार आहे. यामुळे रोड सेफ्टी, ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि प्रवास तीनही गोष्टींमध्ये मोठा बदल होणार हे नक्की. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्र या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.